येईल भाव तवा या.
मी पण जाणारच आहे, पण राम राम चांगलाच घालून जाणार आहे बाई. तुझ्या नसलं ध्यानात आलं तर राहू दे, मी बी त्याचा सख्खा चुलत सक्का सावत्र भाव आहे म्हणून.
कसलं नातं आहे मलाच कळ नाही.
नाही जर तू मला चांगला तिघासनी चौघासनी राम राम घातला तर मला बी माझ्या आईनच जलाम दिला नाही बघ.
बर ते जलाम द्यायचं बघू परत, ती कुणी बघितलंय ती बघा येईल परत. तुमचं नाव तरी काय आहे नेमकं? आलं तर त्यांना सांगाय तर बरं घे. अमुक अमका सावतर चुलत भाव आलता.
बाय तू त्याला नको नाव सांगू, त्याला निसता म्हण तुझा सावतर सखा चुलत भाव रक्ताच्या नात्यातला आला होता. त्याची त्याला सगळं समजल आणि उमगल बी. तुला काय म्हणल की तू आणि कोण आहे का घरात? ती मावणे आहे का? मावण्याच घर आहे का ही?
वाय वाय महेश कोळ्याचं घर आहे. कोण आहे?
अहो मी त्याचा लांबचा भाव आहे. मावण्या कुठे गेलाय?
गेलं बाहेर. लांब.
मी येऊ का घरात?
वाय वाय या. कुठलं लांबचा भाव आहे?
अहो लय लांब राहतो या, बारक्यापणी नेलं माझ्या आईने तिकडं आणि ती राहिला इथं. तुम्ही कोण आहे व?
मी त्या माहुण्याची बायको आहे. वाय बसा बसा तिथं बसा.
मावण्याची बायको आहे वय?
बया, आजपर्यंत भाव नव्हता आणि कुठनं भाव आला विचारते तरी. कुठलं भाव तुम्ही नेमकं काय मला कळना या.
अहो ते तुमचा मावण्या भाव जे आहे का नाही ते माझा सखा चुलत सावत्र भाव आहे व.
हा सकाळ चुलत सावत्र भाव.
हा दोघं आम्ही सारखंच दिसतोय हो.
होय होय ते दिसतंय मला तोंड तुमचं आणि त्यांचं सारखंच दिसतंय.
हा
पण बया माझ्या लग्नाला तर इतके दिवस झाले, आजपर्यंत कधीच म्हणलं नाही तर मला सख्खा चुलत सावत्र भाव आहे. हे नेमका भाव आहे तरी कोण? हा? गोसावी रूपात आलं फिरलं का कोण? विचारते तरी. होय तुम्ही नेमकं कुठं राहताय?
मी माझ्या घरात राहतो व.
बर बर काय काम काढलं आता?
कुठे गेलाय की वयस त्याला बोलायचं होतं व, काम होत म्हणून लय लांब ना आलोय बघा.
बया इस्टेटीचं आता काय हिसा फिसा तर मागाय आला नाही का? वैसं काम आहे म्हणतं या. बया मला तर भ्या वाटायला लागली. आता काय सांगू, कुठं तर लांब गेले तर म्हणून सांगू का? पण दिसतंय पण त्यांच्यासारखंच. कोणाला ठाऊक कुठनं आलं या गोसावी रूपात. ती पिशवीन ती टकूचन फिकूचन घातले का काय केलंय कोणाला ठाऊक. विचारते तर पिशवीत काय आणलंय.
पिशवीत काय आणलंय?
पिशवीत त्याला खाय आणलंय व.
काय आणलंय?
त्याला आई म्हणली बारक्यापणी नारळ लय आवडत होतो म्हणून 2-3 नारळ आणले. तर खोबरं लय खात होता.
खोबरं खोबरं म्हणा घे.
हा, खोबरं खात होता म्हणून.
नारळ काय आमच्या मस्तकात घालाय आणलं काय? दुसरं काय आणलं नाही?
तुमच्या नाही व, त्याला खोबरं खाय आणलंय.
हा बघू द्या.
ही पिशवी न्या बघा तुम्हाला.
तीन नारळ आणलं तर काय?
पहिलं ते काय करत होतं बारकेपणी माहित आहे का? त्याचा चुलता जरी माशाला गेला तर तीनच मासा आणायचा. कुठं जर मटण फिटन केलं तर त्यातलं तीनच हाडकं घेऊन यायचा. म्हणून त्याला नारळ बी बारकेपणाची आठवण करून दे, तीनच आणले आता बघा.
नेमकं काय काम काढलं?
त्याला बोलवा की, त्याला बोलतो की.
ती गेलं कुठं वय? नेमकं काय काढलंय काम मग सांगा की मी सांगते त्यांनाच. आ
आता कसं तुम्हाला सांगायचं, मला जरा अवघडच वाटतंय बघा.
का
ते हसता म्हणजे बोला येतं व.
बरं आलंय डोकं खायला, ती कमी होतं म्हणून. चुलत भावन मावस भावन सावतर भाव असं कुठं नातं असतं का? जगाची वेगळीच नाती आहे ती ह्यांची. आणि दिसतोय पण दिसतो ह्यांच्यागतच. आणि खायला काय आणले ते? नारळ घाला आमच्या टोपऱ्यात एक एक सफरचंद ही आणाय काय धाड भरली ती मुंडी हलती आणि कुठं आणायचं सफरचंद? खावा सफरचंद. बाई माणूस दिसते तर ह्यांच्यावर रूप तर भोळं आहे, पण ह्याचं गुण काय आहे तर का माहिती, ह्यांनाच तेच माहीत असायला. ह्यानी पण गेले तर दिवस उभं आहे कुठं. बाबा मला तर वाटतं ईशात वाट घालायला आला का काय कुणाटो. गोड बोलून शिना पाठवू का कुठं तर लांब गेले तर म्हणू का? असंच काय तर करावं लागतंय. ऐका फिका येत नाही का काय कोणाटो? सारखं मुंडी झालं होते लका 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 लकवा भरली. होय उद्या या तुम्ही उद्या.
अहो
हळू बोला, मला ऐका येतंय.
मी कुठंशी राहायचं आता? मी आलोय लांबच्या तालुक्यावरनं, माघारी जायचं म्हणलं तर मला 2-3 हजार रुपये लागायचं. अजून उद्या माघारी यायचं म्हणलं तर 2-3 हजार रुपये लागायचं. आणि आज मी निघालो तर परवा दिवशी माझ्या घरी पोचायचो. आणि उद्या कुठनं येऊ माघारी मी?
इतक्या दिवस कुठं होता?
आम्ही ती जत्रा भरते, त्या जत्रा आम्ही माय लेकरं काम करतो. आणि जत्रत आलतो जत्रेच्या. मग गाव मला माहीतच होतं. या गावात मी बऱ्यापैकी एवढा एवढा झालो होतो तेव्हा आम्हाला हाकलून दिलं होतं
कुणी दिलत हाकलून?
आमच्या भावाच्या बापानं.
दिलत काय?
हा,
नेमकं कुठं हाकलून दिलत तुम्हाला? कशा पाय?
हाकलून दिलं तर मला आणि माझ्या आईला घरातनं बाहेर काढलं होतं. मग जत्रेला आलतो तिथं जत जावं.
जतच्या वय.
हा, मग जाता जाता तुमचं गाव पडतं या म्हणलं. लय दिवस झालं मनात राग होता, तकडं भावाचं तोंड बघायचं नाही, तकडं जायचं नाही, पण मन राहावं ना व. न सांगता आईला म्हणलं जत्रेला आलोया, तू चल पुढं, मी तू जरा काम आहे माझं जत्रत म्हणून जावं, भावाची तोंड तर बघावं ती म्हणलं कसं आहे ते काय.
नवा भावाकडे नेमकं काय काम आहे?
भावाकडे काय काम असायचं आहे हो?
आणि मला हो म्हणू नका व, मी बारकी आहे तुमच्यापेक्षा.
कसं आहे माहित आहे का, भाव मला वळखतोय हो, पण तुम्ही काना मागणं आला आणि तिकड झाला, तुम्ही कसं मला वळखायचा मी कोण आहे म्हणून?
मुडद्याला गोड गोड बोलती तर मला तिखट म्हणताय, तर काय बोलू गं? चांगलं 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 दिसतंय म्हणून मी किती गोड बोलते आणि मला म्हणते काना मागणं आली तिखट झाली. तिखट कोण आहे कळेल की. थांब जरा. बर मला काय काम आहे सांगा, मी सांगते माझ्या नवऱ्याला.
लगे त्याला लगबी घेणं इथं बोलवून घेणार का?
लगबगी ना 2 दिवस येत नाही आता नवरा माझा, लय लांब गेलाय कामाला.
हं? आव ही माझं पण रान आहे, या जमिनीत शेतात माझा पण हिस्सा आहे. तीच मी त्या दोघा तिघा भावांना विचाराय आलोय, माझं हाय ती देताय का नाही? नाही दिलं तर मी सगळ्यांना मग राम राम करणार आहे.
मग राम राम करा, आल्या वाटी पावली माघारी जावा, हिथं भेटल हे जे आशा ठेवू नका. चला जेव्हा येईल भाव तवा या.
मी पण जाणारच आहे, पण राम राम चांगलाच घालून जाणार आहे बाई. तुझ्या नसलं ध्यानात आलं तर राहू दे, मी बी त्याचा सख्खा चुलत सक्का सावत्र भाव आहे म्हणून.
कसलं नातं आहे मलाच कळ नाही.
नाही जर तू मला चांगला तिघासनी चौघासनी राम राम घातला तर मला बी माझ्या आईनच जलाम दिला नाही बघ.
बर ते जलाम द्यायचं बघू परत, ती कुणी बघितलंय ती बघा येईल परत. तुमचं नाव तरी काय आहे नेमकं? आलं तर त्यांना सांगाय तर बरं घे, अमुक अमका सावतर चुलत भाव आलता.
बाय तू त्याला नको नाव सांगू, त्याला निसता म्हण तुझा सावतर सखा चुलत भाव रक्ताच्या नात्यातला आला होता, त्याची त्याला सगळं समजल आणि उमगल बी. तुला काय म्हणल ती तू आणि ती बघ बघ. मी आता नाही थांबत, राम राम घालतो सगळ्याला चांगला आणि जातो आता परत हुडकत माझ्यापाशी या चला. तेव्हा सांगतो तुम्हाला की सका चुलत मायाचा कोण भाव आलता ती. माझ्या मावण्याला नीट सांभाळ बाई.
इसा मागतंय नीट सांभाळ म्हणून सांगतोय अजून.